अयोध्येत मोठ्या प्रमाणावर जय्यत तयारी सुरू आहे. 22 जानेवारीला प्रभू रामांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी मोठा जनसमुदाय अयोध्येत पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे अयोध्या शहरात मोठ्या प्रमाणावर काम सुरू आहे. सीएम योगी सातत्याने संपूर्ण तयारीचा आढावा घेतात. या ऐतिहासिक कार्यक्रमासाठी काशी विश्वनाथ आणि वैष्णवदेवी मंदिराच्या प्रमुखांसोबतच सुमारे 4000 संतांना आमंत्रण दिलं गेलंय. सध्या राहिलेली आणि तयारीची कामं पूर्ण करण्यासाठी 4000 पेक्षा जास्त लोक वेगवेगळ्या शिफ्टमध्ये काम करतायत. राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी 3 मूर्ती तयार करण्यात आल्या आहेत. त्या 3 मूर्तींपैकी राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे सदस्य लवकरच एका मूर्तीची निवड करतील. पण या सोहळ्याला कोण कोण मान्यवर उपस्थित राहणार आहेत, प्राणप्रतिष्ठेचा मुहूर्त काय असेल, गाभाऱ्यात कोण असेल, तुम्ही अयोध्येला जाऊ शकता का, इथली सिक्युरिटी कशी असेल, अशा 10 महत्त्वाच्या गोष्टी या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी केतकी आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात पहिला मुद्दा अभिषेक सोहळ्याचा. प्रभू श्री रामांची प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारीला होणार आहे. मात्र सर्व विधी 16 जानेवारीपासून सुरू होणार आहेत. 15 जानेवारीला मकर संक्रांतीनंतर सर्व विधी सुरू होतील. 15 जानेवारीला गर्भगृहात रामलल्लाच्या मूर्तीची म्हणजे भगवान श्री रामांच्या बालस्वरूपाची मूर्ती स्थापन केली जाईल. प्राणप्रतिष्ठा समारंभासाठी अनुष्ठान आणि पूजा ही एक आठवडा आधी सुरू होईल. गणेश शास्त्री द्रविड आणि लक्ष्मीकांत दीक्षित हे दोन मुख्य पुजारी इथे उपस्थित असणार आहेत. 16 जानेवारीपासूनच मूर्ती स्थापन करण्याचे सर्व विधी सुरू होतील. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा हा पहिलाच कार्यक्रम असेल. रामलल्ला अयोध्या शहराच्या दौऱ्यावर जाणार. 17 जानेवारीला रामलल्लाची मूर्ती नगर प्रदक्षिणा करण्यासाठी बाहेर काढण्यात येईल. यानंतर 18 जानेवारीपासून प्राणप्रतिष्ठा प्रक्रिया सुरू होईल. 19 जानेवारीला राम मंदिरात यज्ञ अग्निकुंड स्थापन करण्यात येईल. 20 जानेवारीला 81 कलश शरयू नदीच्या पाण्याने गर्भगृह स्वच्छ धुवून संपूर्ण वास्तूची पूजा केली जाईल. 21 जानेवारीला रामलल्लाला 125 तीर्थक्षेत्रातील पाण्याने अंघोळ घालण्यात येईल. शेवटी 22 जानेवारीला मध्यान्ह मृगाशिरा नक्षत्रात रामलल्लाच्या मूर्तीचा अभिषेक होईल. पंतप्रधान नरेंद्र modi या कार्यक्रमाचे प्रमुख सूत्रधार असतील. आपण बघू की अयोध्येत या समारंभासाठी कोण कोण उपस्थित असणार आहेत. अयोध्येत उभारल्या जाणाऱ्या भव्य श्री राम मंदिराच्या अभिषेक कार्यक्रमासाठी माननीय पंतप्रधान मोदींसोबत अजून 5 लोक गर्भगृहात उपस्थित असतील. यात PM modi, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ गर्भगृहात उपस्थित असतील. याशिवाय संघप्रमुख मोहन भागवत, राज्यपाल आनंदीबेन पटेल, मुख्य आचार्य गर्भगृहात उपस्थित असतील. सर्वात आधी PM modi भगवान रामलल्लाचा चेहरा आरशात दाखवतील. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यादरम्यान पडदा बंद राहील. राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि आचार्यांच्या 3 पथकांची निर्मिती.
मंदिर ट्रस्टने प्राणप्रतिष्ठेदरम्यान पूजा कार्यक्रमासाठी आचार्यांच्या 3 टीम तयार केल्यात. पहिल्या संघाचं नेतृत्व स्वामी गोविंद देवगिरी करतील. दुसऱ्या संघाचं नेतृत्व कांची कामकोटी पीठाचे शंकराचार्य विजयेंद्र सरस्वती करतील आणि तिसऱ्या संघात काशीतले 21 विद्वान असतील. अभिषेकासाठी असलेली 84 सेकंदची शुभ वेळ. रामलल्लाच्या अभिषेकासाठी 84 सेकंदाची शुभ वेळ निश्चित करण्यात आली. 22 जानेवारीला अयोध्येत नव्याने बांधण्यात आलेल्या राम मंदिरात रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी 84 सेकंदाचा हा छोटासा शुभ मुहूर्त आहे. यावेळी राम मंदिराच्या गर्भगृहात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा करण्यात येईल. काशीचे ज्योतिष पंडित गणेश्वर शास्त्री द्रविड यांनी हा मुहूर्त काढलाय. प्राणप्रतिष्ठेचा शुभ मुहूर्त 12 वाजून 29 मिनिटांनी 8 सेकंदांपासून सुरू होईल आणि 12 वाजून 30 मिनिटांनंतर 32 सेकंदांपर्यंत हा चालू राहील. प्राणप्रतिष्ठापना सोहळा पूर्ण होईपर्यंत रामलल्ला यांच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली असेल. प्राणप्रतिष्ठा संपल्यानंतर ही पट्टी काढली जाईल. या सोहळ्यासाठी अयोध्येत 7000 पाहुणे येणार. राम जन्मभूमी ट्रस्टने रामलल्लाच्या अभिषेक सोहळ्यासाठी 7000 पाहुण्यांना आमंत्रित केलंय. यामध्ये 3000 VVIP आणि 4000 संतांचा समावेश आहे. या सोहळ्यासाठी विविध पक्षातील राजकारणी, सेलिब्रिटी, क्रिकेटर्स, पुजारी आणि इतर धर्मगुरूंसोबतच समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना आमंत्रित करण्यात आलंय. तसंच काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी यांच्यासह अनेक राजकारण्यांना आमंत्रित करण्यात आलंय. याशिवाय क्रिकेट क्षेत्रातून सचिन तेंडुलकर, विराट कोहली, रोहित शर्मा यांना देखील आमंत्रण पाठवलं गेलंय. त्याचबरोबर फिल्म इंडस्ट्रीमधून अमिताभ बच्चन, कंगना रनावत, अरुण गोविल, दीपिका चिखलिया यांची नावं समोर येतात. तसंच रतन टाटा, मुकेश अंबानी, गौतम अदानी यांना बिझनेस क्षेत्रातून आमंत्रण पाठवलंय. या कार्यक्रमासाठी योगगुरू स्वामी रामदेव यांना सुद्धा आमंत्रित करण्यात आलंय. पुढचा महत्त्वाचा मुद्दा असा की श्रीरामांच्या जुन्या मूर्तीचं काय होणार? तर श्रीरामाच्या जुन्या मूर्तीचं काय होणार याचं कुतूहल अनेक भाविकांच्या मनात होतं. असं सांगितलं जातं की अयोध्येत राम मंदिराच्या गर्भगृहात नवीन मूर्तीसोबतच रामलल्लाची जुनी मूर्ती सुद्धा बसवली जाईल. नवीन मूर्तीला अचल मूर्ती तर जुन्या मूर्तीला उत्सव मूर्ती असं बोललं जाईल. श्रीरामांच्या सर्व उत्सवात मिरवणुकीसाठी फक्त ही उत्सव मूर्तीच बाहेर काढली जाईल. ही उत्सव मूर्ती भारताच्या वेगवेगळ्या मंदिरांमध्ये नेली जाईल. नवीन मूर्ती भाविकांना मंदिराच्या गर्भगृहात बघायला मिळेल. पण जुन्या आणि नवीन मूर्तीमध्ये काय फरक आहे? तर रामलल्लाच्या जुन्या मूर्तीची उंची खूपच कमी होती, म्हणून भाविकांना मूर्तीचं दर्शन नीट घेता येत नव्हतं. पण आता श्रीरामांच्या बालस्वरूपाची मूर्ती 51 इंच उंच असेल. 35 फुटाच्या अंतरावरून भाविकांना या मूर्तीचं दर्शन घेता येईल. ही मूर्ती 5 वर्षाच्या मुलाला डोळ्यासमोर ठेवून तयार केली आहे. नवीन मूर्ती गणेश भट्ट, अरुण योगीराज आणि सत्यनारायण पांडे या 3 मूर्तिकारांनी तयार केली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात हा सर्व सोहळा पार पडणार तर त्यासाठी सिक्युरिटी कशी असेल ते आपण बघू.
अयोध्येतील राम मंदिर सुरक्षेसाठी 6 थरांची हाय सिक्युरिटी योजना तयार करण्यात आली आहे. G20 शिखर परिषदेच्या सुरक्षेसारखीच एक हायटेक सिक्युरिटी व्यवस्था इथे तयार केली गेली आहे. काही जणांचं असं म्हणणं आहे की संपूर्ण एरियात 600 पेक्षा जास्त CCTV कॅमेऱ्यांनी कव्हर असेल, ज्यात AI technology आहे आणि रामलल्लाची मूर्ती असलेल्या मुख्य मंदिराला कव्हर करायला रेड झोन असेल. इथे एकूण 7 बॉम्ब शोध पथकं असतील. मंदिराजवळ एक स्पेशल कंट्रोल रूम बनवण्यात आली आहे, जे भाविकांच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवेल. मेन मंदिराचा कॉम्प्लेक्स सोडून मंदिर परिसराकडे जाणाऱ्या सर्व रस्त्यांवर आणि गल्ल्यांवर कॅमेरे बसवण्यात आलेत आणि तिथे असलेले सिक्युरिटी ऑफिसर्स कंट्रोल रूमच्या थेट संपर्कात असतील. यामुळे त्यांना उत्सवाच्या वेळी गर्दी नियंत्रण करण्यात सुद्धा नक्कीच मदत होईल. 22 जानेवारीला होणाऱ्या अभिषेक सोहळ्यानंतर अंदाजे 1 लाखांपेक्षा जास्त लोकांची गर्दी होईल अशी अपेक्षा अधिकाऱ्यांना आहे. प्रभू रामांसाठी काय काय भेटवस्तू येणार ते आपण जाणून घेऊयात. अयोध्येतल्या भव्य राम मंदिरासाठी भारतातूनच नाही तर परदेशातून सुद्धा भेटवस्तू येत आहेत. प्रभू रामांसाठी छत्तीसगडमधून 3000 क्विंटल तांदूळ भेट येणार आहेत. सोबतच नेपाळमध्ये असलेल्या त्यांच्या सासूरवाडी म्हणजे जनकपूरमधून कपडे, फळं आणि सुकामेवा आणि त्यासोबत सजवलेल्या 1100 थाळ्या येणार आहेत. याशिवाय नेपाळमधून 51 प्रकारची मिठाई, दही, लोणी आणि चांदीची भांडी असणार आहेत. उत्तर प्रदेशातल्या एटा जिल्ह्यातून एक खास अष्टधातूंपासून बनवलेली 2100 किलोची घंटा रामलल्लाच्या दरबारात येणार आहे. असं म्हटलं जातं की ही देशातली सर्वात मोठी घंटा असेल. तिची किंमत ही साधारण 25 लाख रुपये एवढी असू शकते. याचसोबत प्राणप्रतिष्ठेसाठी गुजरातमधल्या बडोदामधून 108 फूट लांब अगरबत्ती अयोध्येला पाठवली जाते. तिचं वजन साधारण 3500 किलो एवढं सांगितलं जातं. याची खासियत अशी की ती एकदा पेटवली की 1.5 महिना सतत जळत राहणार. 22 जानेवारीला तुम्ही अयोध्येत जाऊ शकाल का? तर यूपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी एक गोष्ट स्पष्ट केली आहे की 22 जानेवारीला निमंत्रण पत्राशिवाय कोणीही अयोध्येत येऊ शकणार नाही. जर कोणी बुकिंग केलं असेल तर ते रद्द करण्यात येईल. सीएम योगी यांनी रामलल्लाच्या अभिषेक सोहळ्यापूर्वी सुरक्षेबाबत अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आणि काही सूचना जारी केल्या. योगी यांनी आदेश दिला की 22 जानेवारीला अयोध्येतील सर्व धर्मशाळा आणि हॉटेल्सचे प्री बुकिंग रद्द करण्यात यावं. 22 जानेवारीचं सर्वांचं बुकिंग रद्द केलं जाईल. या दिवशी ज्यांना सोहळ्याचं निमंत्रण असेल तेच अयोध्येत येतील. निमंत्रण पत्र आणि ड्युटी पास असलेलेच अयोध्येमध्ये प्रवेश करू शकतात. त्यामुळे जर तुम्ही 22 जानेवारीला तिथे जायचा विचार करत असाल तर थांबा आणि तुमचा प्लॅन पोस्टपोन करा. त्यानंतर नेमकं अयोध्येला कधी जाता येईल याविषयी यूपी सरकार लवकरच सांगेल. तुम्हाला रेल्वे आणि विमान दोन्ही मार्गाने अयोध्येला जाता येईल. 30 डिसेंबरला पंतप्रधान नरेंद्र modi हे नूतनीकरण झालेल्या रेल्वे स्टेशन आणि विमानतळाचं उद्घाटन करणार आहेत. तर एकंदर रामलल्लाच्या सोहळ्याचं असं नियोजन असणार आहे, जे एक आठवडा आधीपासून म्हणजे 16 जानेवारीपासून सुरू होईल.
हा सोहळा आता जवळ आला असला तरी मंदिराचं काम अजून पूर्ण झालं नाहीये. 4000 पेक्षा जास्त लोक इथं काम करतायत. सध्या मंदिरावर कळस लावण्याचं काम सुरू आहे. हे सर्व कारागीर रात्रंदिवस एक करून काम करतायत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.